वाटपाची रस्सीखेच चालूच आहे. यातच आता वर्षा बंगल्यावर रात्री उशिरापर्यंत खातेवाटपाचं खलबत्त फुटत होते. एक दोघेच जण एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेच जण एकमेकांना भेटले वर्षावर आणि खातेवाटपाची खलबत्त कुटत बसली. एकनाथ शिंदे गृहमंत्री पदासाठी आग्रही आहेत, मात्र भाजप गृह खाते सोडायलाच तयार नाही. त्याऐवजी शिवसेनेला महसूल खाते मिळेल अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळातून ऐकायला मिळत आहे. राज्यातील नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडल्यानंतर सगळ्यांच्या नजरा लागल्या महायुती सरकारचे मंत्रिमंडळ आणि त्यामध्ये खातेवाटपाकडे लागणार आहे ते लक्ष. महायुती सरकारचा शपथविधी होण्यापूर्वी एकनाथ शिंदे हे गृहमंत्री पदावर चढून बसल्याची माहिती आपल्यासमोर आली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासही फारशी उत्सुकता नव्हतीच, परंतु अशी चर्चा होती. हा शपथविधी पार पडल्यानंतरही महायुती सरकारच्या खातेवाटपाबाबत निश्चित अशी कोणतीही माहिती समोर आली नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कोणती खाते मिळणार याबाबत अद्याप संभ्रमच आहे. या पार्श्वभूमीवर रविवारी रात्री वर्षा बंगल्यावर महत्वाची बैठक देखील पार पडली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघेच रविवारी रात्री वर्षा बंगल्यावर भेटले असं आपल्याला कळालं. या दोघांमधील बैठक रात्री उशिरापर्यंत सुरूच होती. या बैठकीत गृहमंत्री पद आणि इतर खात्यांबाबत चर्चा देखील झाल्याची शक्यता आहे, परंतु अद्यापर्यंत या बैठकांचा तपशील समोर आलेलाच नाही. वर्षा बंगल्यावरील या बैठकीत तासभर सुरू असलेल्या खलबतांमध्ये मंत्रिमंडळ आणि खातेवाटपाबाबत चर्चा असल्याचं समजतं. आज विधानसभेच्या विशेष अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. आज महायुती सरकारकडून सभागृह विश्वासदर्शक ठराव देखील मांडला जाईल. यानंतर राज्य सरकार खऱ्या अर्थाने अस्तित्वात येईल. याच दरम्यान 16 ते 21 डिसेंबर या कालावधीत राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशन देखील भरणार आहे. हिवाळी अधिवेशनापूर्वीच महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडेल असे देखील समजले जात आहे आणि हा मंत्रिमंडळ विस्तार एकाच टप्प्यात पार पडणार की सुरुवातीला मोजक्याच मंत्र्यांना शपथ देऊन महायुती सरकार हिवाळी अधिवेशनाला सामोरे जाणार हे पाहावेच लागेल. हिवाळी अधिवेशनात विरोधकांचा प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी मंत्र्यांची खाती निश्चित होणेही महत्त्वाचेच आहे. त्यामुळे आगामी 10 दिवस हे महाराष्ट्रातील राजकारणासाठी महत्त्वाचे मानले जात आहे. याच काळात महाराष्ट्राचे गृहमंत्री शिवसेनेला मिळणार की नाही याचा फैसला होईल. तसेच शिंदे गटाच्या वाट्याला नेमके कोणते खाते येणार याकडे राजकीय वर्तुळांचे लक्ष लागलेले आहे. तर शिवसेनेला 13 ते 14 मंत्रिपद मिळण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेला महायुती सरकारमध्ये 13 ते 14 मंत्रिपद मिळू शकतात. एकनाथ शिंदे यांनी खातेवाटपापूर्वीच मंत्र्यांचा रिपोर्ट कार्ड मागितल्याची माहिती समोर आली. त्यानुसार संजय राठोड आणि अब्दुल सत्तार या दोन मंत्र्यांना खराब कामगिरीमुळे डच्चू मिळण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. तर गृह खात्याकडून भाजपकडून एकनाथ शिंदे 3 पर्याय, शिवसेना तोडीस तोड खात्यासाठी आग्रही आहे. देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंची मागणी मान्य करणार याकडे देखील राज्याचं लक्ष लागलं आहे. कारण देवेंद्र फडणवीसांना उद्धव ठाकरे यांनी एक मागणी मागितली, ती म्हणजेच विधानसभेचा अध्यक्ष ठरवताना आम्ही एकमताने तुम्हाला या ठिकाणी मदत करू, परंतु जर तुम्ही आम्हाला याच्या बदल्यात एकतर उप विधानसभा अध्यक्ष आणि विरोधी पक्षनेता हे पद द्यायलाच हवं असं देवेंद्र फडणवीसांकडे मागणी करत असताना उद्धव ठाकरे म्हणाल आणि त्याबद्दल सकारात्मक भूमिका दाखवताना आपल्याला देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री बघायला मिळाले. देवेंद्र फडणवीसांनी यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांचा जे आग्रह आहे तो गृह खात्याचा, त्यावरती तोडगा काढण्याचंही देखील ठरवलं. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची विरोधी पक्षनेत्याची मागणी मान्य केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीस यांनी हे सर्व होत असताना अनेक मोठमोठ्या सरकारी योजना म्हणजेच नोकर भरती, आता देवेंद्र फडणवीस हे नुकतेच मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी महाराष्ट्रातील नोकर भरती संदर्भातील देखील मोठी घोषणा केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. कारण देवेंद्र फडणवीसांनी आत्ताच एक सर्वात मोठी अनाउन्समेंट केली. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात नेमके कोणाची वर्णी लागते याची देखील चर्चांना उधाण आलं. त्यामध्ये 14 डिसेंबरला फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिली. तर त्यामध्ये कुणास वर्णी लागते, कुणाकुणाचा समावेश होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं. तर 5 डिसेंबरला महाराष्ट्रात नव्या सरकारचा शपथविधी पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांनी शपथविधी घेतले, शपथ पार पडले. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुंबई दौरा अल्पावधीतच असल्याने केवळ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला, इतर मंत्र्यांचा शपथविधी झालाच नाही. मात्र आता हिवाळी अधिवेशनाआधीच फडणवीस सरकार मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. 14 डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर त्यामध्ये मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लागणार, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कोणत्या आमदारांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार, फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाची संभाव्य यादीच आपल्या हाती लागलेली आहे. तर त्यामध्ये शिवसेनेची संभाव्य यादीमध्ये उदय सामंत, तानाजी सावंत, शंभूराज देसाई, दादा भुसे, गुलाबराव पाटील, राजेश क्षीरसागर, आशिष जयस्वाल, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, भरत गोगावले यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादीकडून अदिती तटकरे, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील आणि दत्ता भरणे या 7 आमदारांची यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडण्याची शक्यता आहे. तर संभाव्य मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब देखील झाला. केंद्रीय नेतृत्वाने शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या संभाव्य मंत्र्यांच्या नावातला हिरवा कंदील दिल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. तर भाजपच्या मंत्र्यांच्या नावावर मात्र पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये चर्चा करून संभाव्य मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपच्या नेत्यांनी त्यांची संभाव्य मंत्र्यांची यादी पार्लमेंटरी बोर्डासमोर सादर केल्याची ही माहिती आहे. मात्र 14 डिसेंबरला काही जणांच्या गळ्यात कॅबिनेट मंत्रिपदाची तर काहींच्या गळ्यात राज्यमंत्रिपदाची माळ पडणार आहे अशी माहिती आपल्यासमोर आली आहे. मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे अनेकांचं लक्ष लागलं. शिवसेना आणि राष्ट्रवादी मंत्र्यांची नावे दिल्लीत पोहोचली आहेत. केंद्रीय नेतृत्वाच्या संमतीसाठी नावे पाठवण्यात देखील आली आहे. हिवाळी अधिवेशनाआधीच मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता देखील आहे. येत्या 14 डिसेंबर रोजी शपथविधी होण्याची देखील शक्यता आहे अशी माहिती दिल्लीतील वरिष्ठ सूत्रांनी आपल्याला दिलेली आहे. परंतु नेमके आता ही माहिती आली, परंतु आता मंत्रिमंडळ विस्तार कधी होतो आणि कोणाच्या गळ्यात माळ पडते मंत्रिमंडळाची याकडेच अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. हे सर्व घडत असताना देवेंद्र फडणवीसांनी आणखीनच मोठमोठ्याले निर्णय देखील घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामध्ये 1.5 लाख नोकर भरती निर्माण करणार असल्याचं देखील देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं आणि जे प्रकल्प स्थापित होणार आहे त्यामध्ये अनेकांना नोकरीच्या संधी देखील मिळणार असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीसांनी अनेक मोठमोठे निर्णय घेताना अनेक मोठमोठ्या घोषणा देखील केल्या. अनेक घोषणा करत असताना देवेंद्र फडणवीसांनी मोठ्या घोषणा तरी केल्या, परंतु आता त्या कितपत अंमलात येतील याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आताच हाती आलेल्या माहितीनुसार उद्योजक गौतम अदानी यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्री.